तर पुस्तक क्रमांक 1 जे आहे 421मधलं पहिलं पुस्तक ते आपण पाहणार आहोत, ज्याचं नाव आहे मराठी भाषेचा विविध क्षेत्रीय वापर. म्हणजे मराठी भाषेचा कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये वापर केला जातो त्याचा आपल्याला परिचय या पुस्तकाच्या मार्फत करून घ्यायचा आहे. तर इथे आता चार जे पुस्तकं आहेत 421मध्ये ती आहेत, पहिलं पुस्तक तर सांगितलं मराठी भाषेचा विविध क्षेत्रीय वापर, पुस्तक क्रमांक 2 असेल मराठी भाषेचा सर्जनशील वापर, पुस्तक क्रमांक 3 आहे मराठी भाषेचा अध्यापनातील वापर आणि पुस्तक क्रमांक 4 आहे मराठी भाषा माहिती आणि तंत्रज्ञान. अशा चार पुस्तकांचा आपल्याला परिचय या ठिकाणी करून घ्यायचा आहे. तर मराठी भाषेचा जो उपयोजनलक्ष्य अभ्यास आहे, हे जे पुस्तकाचं मुख्य टायटल आहे, तर भाषेचा वेगवेगळ्या ठिकाणी विविध क्षेत्रांमध्ये वापर केला जातो. जसं की आपण जर विचार केला तर भाषा ही आपल्या सगळ्या मानवांच्या व्यवहाराला एक संदेश देणारी एक महत्त्वाची यंत्रणा म्हणू शकतो, एक महत्त्वाची सामाजिक संस्था आहे. भाषेमुळेच आपण पशु, प्राणी आणि माणूस हा एक भेद करू शकतो. जग वेगानं जे बदलत आहे आणि जगातील लोक अत्यंत वेगाने एकमेकांशी संपर्क साधत आहेत, त्यासाठी महत्त्वाचं माध्यम म्हणून आपण भाषेकडं पाहतो. भाषेचा वापर हा विविधांगी असतो. आपल्याला न कळणारे क्षेत्र असेल किंवा असं क्षेत्र की ज्या ठिकाणी भाषेचा वापर आपोआप आपणास समजूनच घ्यावा लागतो. मग भाषेमध्ये व्यवहार होत असतो, मानवी स्वभावांचं दर्शन होत असतं. लोक एकमेकांशी प्रसंगानुसार किंवा निरनिराळ्या संदर्भामध्ये एकमेकांशी कसं बोलतात किंवा लेखक लेखाच्या रूपाने वाचकांसाठी लिहितो. <clears throat> मग काही लेख असेल, पुस्तक असतील, पत्र असतील, हे एक प्रकारे जे व्यवहार होतो तो हा भाषा व्यवहारच आहे. आणि मानवाच्यासाठी किंवा मानवी आयुष्यामध्ये भाषेचा शोध हा एक महत्त्वाचा आमूलाग्र शोध म्हणून ओळखला जातो. आता मराठी भाषेचा जर विचार केला आपण तर भाषेचा वापर हा गप्पा मारण्यासाठी किंवा बोलण्यासाठी, आपलं मत मांडण्यासाठी, सार्वजनिक वक्तव्य करण्यासाठी, प्रसारमाध्यमांसाठी किंवा हे जे वेगवेगळे विषय आहेत, गणित, विज्ञान, सामाजिक शास्त्र, सगळा विषय, कुठलाही विषय जर समजून घ्यायचा असेल तर आपल्याला भाषा ही महत्त्वाची ठरते. मग म्हणूनच भाषेला सामाजिक संस्था म्हणून ओळखलं जातं. माणसाला प्राण्याप्रमाणे स्वसंरक्षण अशा वेगवेगळ्या गरजा असतात किंवा किंबहुना प्राण्यांपेक्षा माणसाच्या अधिक गरजा आहेत आणि त्या गरजा किंवा आपले अनुभव, विचार, कल्पना हे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी भाषेची गरज आपल्याला भासते आणि या गरजेतूनच मग परंपरा, इतिहास, संस्कृती, रूढी यांचा जन्म झालेला आपल्याला पाहायला मिळतो. उदाहरणार्थ कोणी पाहुणा लांबून घरी आला की त्याला पाणी देतात, कारण तो दमला आहे असं चेहऱ्यावरून घरच्या माणसांना न विचारता देखील समजतं. काही वेळा पाहुण्यांसाठी आपण चहा करण्यास सांगतो, म्हणजे खुणावतो. म्हणजे प्रत्येक वेळेस भाषेत नाही तर आपण खुणांमार्फत देखील बऱ्याचशा गोष्टी करत असतो किंवा पुढं रस्ता बंद आहे तर जाहिराती लावू नयेत, अशा ज्या काही सूचना फलक आपल्याला पाहायला मिळतात, तर तिथं जो संदेश दिला जातो तो आपल्याला कशामुळं समजतो, कारण आपल्याला ती भाषा माहिती आहे.
त्यामुळे भाषा ही अत्यंत महत्त्वाची ठरते. भाषा आणि बोली. आता बोली आणि भाषेमध्ये नेमका फरक आहे, तर बोली ही एका विशिष्ट भूप्रदेशामध्येच बोलली जाते, त्या किंबहुना भाषा ही एका दीर्घ प्रदेशामध्ये, प्रदीर्घ अशा प्रदेशामध्ये जिथे लोकसंख्या जास्त असेल अशा ठिकाणी जी वापरली जाते ती म्हणजे भाषा होय. आणि एका ठराविक भूप्रदेशामध्ये जी वापरली जाते ती बोली होय. मग आपल्या मराठी भाषेच्या वेगवेगळ्या बोली आहेत, जसं की कोकणी, वऱ्हाडी, खानदेशी, डांगी, पुणेरी असे वेगवेगळे गट आपले या बोलीनुसार देखील केले जातात. आता भाषेतून साहित्य निर्मिती केली जाते. साहित्य आणि भाषेचा उपयोग काय किंवा त्याचं उपयोजन नेमकं कसं होतं, तर साहित्यामध्ये भाषेचं उपयोजन होत असतं. साहित्य निर्मिती होते म्हणजे काय होतं, तर लेखक हा आपल्या सृजनशीलता, आपल्या सर्जनशीलतेनुसार वेगवेगळे शब्द, वेगवेगळे वाक्यांची मांडणी हा भाषेच्याद्वारे तो करत असतो. मग साहित्याचा विचार केला तर त्याच्यामध्ये वाक्यप्रचार येतात, म्हणी येतात, द्व्यर्थी अर्थ येतात, म्हणजे एका शब्दाचे अनेक अर्थ निघतात, सुभाषितं येतात, काही व्याख्या येतात, सूत्र येतात, लोककथा येतात, पद्यपंक्ती येतात, रूपकं, प्रतीकं, लोकगीतं, इथं सगळ्यांचा समावेश यामध्ये होत असतो. हल्ली भाषेचा वापर तर अनेक वेगवेगळ्या क्षेत्रानुसार वाढत चाललेला आहे. साहित्य, प्रसारमाध्यमं, त्यानंतर समीक्षा, भाषाविज्ञान, इतिहास, समाजशास्त्र, भूगोल, शिक्षणशास्त्र, राज्यशास्त्र, मानसशास्त्र, दूरशिक्षण, अर्थशास्त्र, वाणिज्य, व्यवस्थापन, पर्यावरण, कायदा, भूगर्भशास्त्र, अभियांत्रिकी, वैद्यकीय शास्त्र असेल, गणिती असेल, संगणकीय शास्त्र असेल, अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये त्या त्या क्षेत्रानुसार भाषेचा वापर हा होत असतो. आता इथं एक काही बहिणाबाईंच्या काही कवितांची उदाहरणं आहेत, त्यानंतर काही गाण्यांची उदाहरणं आहेत की जेणेकरून आपल्याला कळेल की त्या भाषेचा नेमका वापर कसा होत असतो. तर इथं हिरव्या पानात पानात हिरव्या पानात काही चावळ चालते, भर ज्वानीत लज्वार अंग मोडीत बोलते. म्हणजे ही जी काही कविता म्हणू शकतो किंवा हे जे गाणं हे सगळ्यांना माहिती आहे. मग यामध्ये कशा पद्धतीनं त्या झाडाचं वर्णन केलेलं आहे किंवा ज्वारीचं झाड असेल, त्याचं ताट असेल, भर ज्वानी म्हणजे नेमकं काय, ह्या सगळ्या म्हणजे निसर्गाचं एक वेगळं रूप या कवितेतून आपल्याला पाहायला मिळतं. आणि ह्या सगळ्यातून म्हणजे ही कविता जरी असली तरी आपल्याला समजून घेताना आपल्याला भाषेचा वापर करून घ्यावा लागतो. तर कवितेमधून जी भाषा येत असते ती निश्चितपणे आपल्या बोलल्या जाणाऱ्या भाषेपेक्षा एक विशिष्ट पद्धतीने येत असते. इथं लय येतो, ताल येतो, यमकांची जुळणी केली जाते. त्यानंतर कुठली कथा जरी घेतली आपण तरी ते कथे, आता इथं एक बाबुराव बागुल यांची कथाच दिलेली आहे की काही वाक्य दिलेली आहेत कथेतली की पाऊस वैरी होऊन डोळे झाकून कोसळत होता. त्या शिळंधार पावसाने भलाभल्यांची भंबेरी उडाली होती. हातावर पोट भरणाऱ्या गोरगरिबांची उपासमारीने दैना केली होती. ते पावसाच्या माऱ्याने मातीप्रमाणे मौसूद झाले होते आणि गवताप्रमाणे रोगराई इकडे तिकडे माजली होती. प्रत्येक घरातून कोणी ना कोणी आजारी पडले होते. भागू कोळीनही अशीच थंडीतापाने आजारी पडली होती आणि तिच्या आजाराने आणि सतत पडत्या पावसाने तिची दोन्ही मुलं ही भुकेने हैराण झाली होती.
मिळेल ते भिक्षेचे अन्न खाऊन ती रडत अथवा खिन्न होऊन तिच्या उशा पायथ्याशी बसत होती. दुःखाने भुकेने दिवस लोटत होते. आणि या ठिकाणी ही जर कथा तुम्ही वाचली असेल तुमच्यापैकी कोणी किंवा नसेल वाचली तर पूर्ण कथा वाचा. भूक ही माणसाला कशा पद्धतीनं हैराण करू शकते किंवा कसं एक जोरकस भुकेला किती महत्त्व येऊ शकतं हे या ठिकाणी दिलेलं आहे. मग ही जी भाषा आहे ती दैनंदिन जीवनापेक्षा निश्चितपणे वेगळी आहे. म्हणजेच काय, तर दैनंदिन जीवनामध्ये येणारी भाषा जी आहे तिच्यापेक्षा किंबहुना काही वेगळी भाषा ही साहित्यातून येत असते. इथं ययाती या वि. स. खांडेकरांच्या ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त त्यांची कादंबरी आहे. त्या कादंबरीतीलही काही भाग या ठिकाणी दिलेला आहे. माझे शरीर रक्षक मागाहून सावकाश येत होते. त्यांच्या चालीने अंगिरस ऋषींच्या आश्रमाकडे जायला माझा घोडा कंटाळला. माझ्यासारखेच त्याचे मन अवखळ असावे. वाऱ्याशी स्पर्धा करण्यात त्याला विलक्षण आनंद होत होता. हा हा म्हणता मी आश्रमाजवळ आलो. सायंकाळ झाली होती. समोरच्या झाडीतून कृष्ण धूम्ररेषा निळसर आकाशाकडे वक्रगतीने जात होता. त्यांची ती हालचाल नर्तकीच्या तालबद्ध पदक्षेपाप्रमाणे वाटत होती. घरट्यांकडे परत येणारी पाखरे मधुर किलबिल करीत होती. जणू काही पश्चिम दिशेला सुंदर यज्ञकुंड प्रज्वलित झाले होते. म्हणजे या उतार्यातून विलक्षण असा आनंद, अवखळ मन, तालबद्ध हालचाल, मधुर हालचाल, मधुर किलबिल, सुंदर यज्ञकुंड, गाणारे रंग, पंचरंगी पाखरू, रंगीत पिसे, प्रबळ इच्छा, कठोर शब्द असे विशेषण आणि विशेषाच्या जोड्या खांडेकरांनी या ठिकाणी वापरलेल्या पाहायला मिळतात. इथं कालिदासाच्या देखील काव्यपंक्तीचं उदाहरण दिलेलं आहे. म्हणजे व्यवहार्याच्या भाषेपेक्षा साहित्याची भाषा ही निश्चितपणे वेगळी येत असते. आता प्रसारमाध्यमातील भाषेचा जर वापर केला पाहिला आपण तर एकाच वेळी अनेक लोकांशी, हजारोंशी संभाषण हे प्रसारमाध्यमांद्वारे साधलं जात असतं. मग ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या घटना, माहिती, मनोरंजन किंवा मतं, विचार हे प्रसारित केले जातात. चित्रपट असेल, माहितीपट असेल, नाटक असेल, लोकनाट्य, पथनाट्य, कीर्तनं किंवा लोककला या सगळ्यांना आपण प्रसारमाध्यम म्हणू शकतो. मग याच्यामध्ये दूरचित्रवाणी आली, संगणकीय प्रणाली आली, आकाशवाणी आली. म्हणजे वृत्तपत्र हे प्रसारमाध्यम हल्ली केवळ वाचनीयच आहे असं नाही, तर विविध रंगीत पुरवण्या, रंगीत जाहिराती याद्वारे पाहायला मिळतात. आकाशवाणी हे माध्यम श्रवणीय आहे, तिथं श्रोता आवश्यक ठरतो. दूरचित्रवाणी माध्यम हे फार वेगळं ठरतं, कारण तिथं पाहण्याजोगं, ऐकण्याजोगं असं दृकश्राव्य हे माध्यम आहे, जिथं प्रेक्षक आणि श्रोता अशा दोन्ही भूमिका या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. बातम्या, गाणी यासारखे कार्यक्रम आपल्याला पाहता येतात, रेडिओद्वारे आपल्याला ऐकता येतात. म्हणजे एकंदरीत प्रसारमाध्यमांची भाषा ही वेगळ्या पद्धतीने आपल्या पुढे येत असते. मग प्रसारमाध्यमांची भाषा बिघडते का किंवा त्या भाषेमध्ये सुधारणा व्हायला हवी आहे का, व्हायची असेल तर ती कशी हवी आहे, असे वेगवेगळी चर्चा याद्वारे होत असते. वृत्तपत्रातील भाषेचा वापर जर पाहिला तर वृत्तपत्रातून संपादक हा संपादकाच्या नेतृत्वाखाली बातमीदार हा वेगवेगळ्या बातम्या देऊन हजारो वाचकांशी तो संपर्क साधत असतो.
मग त्या ठिकाणी काही अग्रलेख येतात, विशेष विशेष प्रासंगिक लेख येतात, विशेष बातम्या येतात, वाचकांचा पत्रव्यवहार असतो, प्रमुख बातम्या असतात, श्रद्धांजली, पुण्यस्मरण, जाहीर नोटिसा, अग्रलेख, विविध प्रासंगिक लेख, विशेष बातमी, वाचकांचा पत्रव्यवहार, दिनविशेष अशा वेगवेगळ्या बाबी यातून येत असतात. त्यानंतर काही कार्यक्रम येत असतात, जसं की स्मार्ट सोबती गुरुवार, बालमित्र शनिवार, सप्तरंग रविवार आणि फॅमिली डॉक्टर शुक्रवार अशा दैनिक सकाळच्या रोज वेगळ्या पुरवण्या देखील दररोजच्या वेगवेगळ्या येत असतात. त्यामुळं एक वेगळ्या पद्धतीनं आपण वर्तमानपत्राकडे बघू शकतो आणि त्याचीही भाषा निश्चितपणे आपल्या बोलल्या जाणाऱ्या भाषेपेक्षाही वेगळीच पाहायला मिळते. आकाशवाणी दूरचित्रवाणीवरील भाषा वापर जर पाहिला तर आकाशवाणी दूरचित्रवाणी या प्रसारमाध्यमांबद्दल लोकांमध्ये विशेष कुतूहल असतं. <clears throat> बायका, मुले, सुशिक्षित, अशिक्षित अशा सर्वांसाठी एकाच वेळी हे कार्यक्रम होत असतात. धर्म, जात, राष्ट्रीयत्व, लिंग, वय, आर्थिक स्थिती, अभिरुची अशा सर्वच बाबतीत लोकांना एकाच वेळी एकत्र ठेवणारी ही प्रसारमाध्यमं आहेत. अर्थातच अशा महत्त्वाच्या माध्यमांची भाषा सर्वांना सहज समजेल, आवडेल अशीच असावयास हवी. आपल्या जीवनाशी समरस असणारी ही भाषा हवी. जसं की सह्याद्री या मराठी वाहिनीवर कृषी दर्शन या सदरामध्ये पूर्वीच्या आमची माती आमची माणसं या सदरात गप्पाटप्पा देखील व्हायच्या. म्हणजे एक विशिष्ट पद्धतीनं त्या त्या वर्गापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला हे कार्यक्रम फार महत्त्वाचे ठरतात. आणि प्रसारमाध्यमे हे जनमानसांवर प्रभाव टाकत असतात. महाभारत पाहून लोक पिताश्री, किंतु, परंतु असे शब्द सर्रास वापरू लागले. म्हणजे एकंदरीत त्या गोष्टींचा मानवी जीवनावर फार मोठा परिणाम होत असतो. इंग्रजी भाषेचा अतिरेक झालेला हे आपल्याला मान्यच करावं लागतं. वृत्तपत्रात देखील स्मार्ट सोबती, home smart home, healthy diet, tip tip tips, जगा yoga, fashion and beauty, beauty Mantra, world heritage, smart kids, Toon Toon cartoons, वाढवा GK, कहाणी कमबॅक की, SMS आते आते है, फंडा ये फिल्मी है, सिने डायरी, फ्लॅशबॅक, एक आर्ट जगणं स्मार्ट अशी इंग्रजी शीर्षक असणारी किंवा हिंदी मराठी भाषा मिश्रित असणारी देखील भाषा आपल्याला आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळते. त्यानंतर फॅमिली डॉक्टर, बालमित्र यांसारखे सुरेख मेळ साधून आणणारे कार्यक्रम, उपक्रम देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आता हा झाला एकंदरीत वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये भाषेचा झालेला वापर. आता भाषेचा वापर होताना भाषेचं एक संदेशन होत असतं. मग हे संदेशन जे आहे ते प्रामुख्याने आधुनिक भाषा विज्ञानामध्ये याचा आपल्याला शोध घेता येतो. आधुनिक भाषा विज्ञानाचा पाया फर्दिनांद सोस्यूर या स्विस अभ्यासकाने घातला. यापूर्वी भाषेचा अभ्यास हा होत होता, ऐतिहासिक आणि कालक्रमिक पद्धतीनं हा होत होता. मात्र भाषेचा अभ्यास हा खरे तर एककालिक स्वरूपाचा असतो. म्हणजे वर्तमानकालीन भाषेचाच अभ्यास हा एक कालबिंदू निश्चित करून केला पाहिजे असं यातून मत मांडलं गेलं. रोमान याकबसन या रशियन अभ्यासकाने यामध्ये आपली महत्त्वाची विचारधारा मांडली. त्यांनी भाषेचं संदेशन होताना जी काही प्रक्रिया होते त्यामध्ये चिन्ह व्यापार होत असतो, त्यामध्ये 6 मूलघटक आणि भाषेची 6 कार्य महत्त्वाची मानली. बरं, रोमान याकबसन यांनी भाषेची कार्य मांडताना त्यांनी सांगितलं की <clears throat> भाषेचा मूलभूत हेतूच काय असतो, तर समाजातील व्यक्तींना एकत्र आणणं, समाजव्यवहार पार पडणं हे भाषेमुळे शक्य होत असतं.
उदाहरणार्थ गवत हा जो शब्द तयार होतो तो कसा, ग अधिक व अधिक व अधिक अ अधिक त अधिक अ असे 6 ध्वनी सलगपणे सलगपणे एकत्रित उच्चारले जातात तेव्हा गवत हा शब्द तयार होत असतो. म्हणजे हे काही संकेत ठरलेले आहेत. लेखन, बोलणे यांचा व्यापार या ठिकाणी होत असतो. आदिम काळापासून भाषेचं कार्य हे चाललेलं आहे. हावभाव, खुणा, रंग, रेषा यांच्या साह्याने हे कार्य सुरू असतं. पण रोमान याकबसनचं जर प्रारूप जर पाहायला गेलं तर रोमान याकबसन यांनी एक महत्त्वाचे 6 मूलभूत घटक मानले, ज्याच्यामध्ये त्यांनी प्रेक्षक म्हणजे बोलणारा महत्त्वाचा असतो, ग्रहणकर्ता म्हणजे रिसिव्हर ऐकणारा या ठिकाणी महत्त्वाचा असतो, परिसर म्हणजे जो कॉन्टेक्स्ट आहे, जो संदर्भ आहे तो महत्त्वाचा ठरतो, काय बोललं जातं आहे तो संदेश महत्त्वाचा ठरतो, ज्याला मेसेज असं म्हटलेलं आहे. त्यानंतर संपर्क म्हणजे कॉन्टॅक्ट महत्त्वाचा ठरतो, माध्यम, कोड, कुठल्या माध्यमाचा वापर केलेला आहे हे महत्त्वाचं ठरतं. म्हणजे भाषिक क्रिया घडताना, संदेशनाची क्रिया घडताना हे 6 घटक फार महत्त्वाचे ठरतात. त्यानंतर भाषेचे कार्य जे आहे, ज्याचे की जसं की संदर्भनिष्ठ, आविष्कारात्मक, परिणामनिष्ठ, भाषाविषयक, संपर्कनिष्ठ, काव्यात्मक ही भाषेची वेगवेगळी कार्य त्यांनी दिलेली आहेत. त्याचा आपण परिचय करून घेणारच आहोत. रोमान याकबसन यांनी 6 घटक जसे मांडले तसे ही 6 कार्य महत्त्वाचे मांडले, म्हणजे फंक्शन्स. जसं की एक संदर्भनिष्ठ, म्हणजे आता संदर्भनिष्ठमध्ये काय होतं तर एखादी कुठलंही जेव्हा बोलणं होत असतं त्यामध्ये ऐकणारा आणि बोलणारा हे महत्त्वाचे असतातच. परंतु एवढंच महत्त्वाचं असतं का, तर नाही. तर का, कोणास, काय म्हणतो हे देखील महत्त्वाचं असतं. म्हणजे एक घटनाला संदर्भ असायला हवा तेव्हाच ते कॉन्व्हर्सेशन व्यवस्थित होऊ शकतं. दुसरं आहे आविष्कारात्मक, म्हणजे कुठलंही गोष्ट जेव्हा असते तेव्हा अभिव्यक्ती त्या ठिकाणी जोडलेली असते. म्हणजे आता आपण म्हणतो की माणूस हा बोलणारा प्राणी आहे, मग तो आपल्या मनातील विचार गुपितही इतरांना सांगतो. आत्मप्रकटीकरणासाठी भाषा हे महत्त्वाचं साधन त्यांना शोधून काढलेलं आहे, व्यक्त होत असतो, त्यातून आविष्कार, इमोशन त्याच्या व्यक्त होत असतात. त्यानंतर परिणामनिष्ठ, आता जेव्हा बोलणारा किंवा ऐकणारा हे जेव्हा संभाषण होत असतं तेव्हा निश्चितपणे ऐकणाऱ्यावर त्याचा परिणाम हा होत असतो. कुठलीही वस्तू असेल, सेवा असेल, उत्पादन असेल, त्याची खात्री केली जाते. खरेदी करताना परिणाम त्याचा काय होऊ शकतो हे आपण विचारात घेत असतो. म्हणजे कुठलंही परिणाम, म्हणजे उदाहरणार्थ इथं दिलेलं आहे की आपण ते कशा पद्धतीने बोलतो, ते एक छान जाहिरातच दिलेली आहे की ती वाचूनच दाखवते मी. अहो वहिनी, तांदूळ कसा आणला? रिक्षाने आणला. तसे नव्हे हो, कोणत्या भावाने आणला? मोठ्या भावाने आणला. अरे चा, मी म्हणतो कितीला आणला? अहो आत्ताच 2ला आणला. म्हणजे वरील संवादातून आपल्याला कळते की तांदूळ कुठल्या दराने आणला हे विचारायचं आहे. परंतु ती स्त्री मात्र चतुरपणे उत्तर टाळताना दिसते. याचाच अर्थ काय, तर या जाहिरातीचा परिणाम आपोआपच श्रोत्यांच्या मनावर बिंबवला जातो. त्यानंतर स्वच्छता अभियान, कुटुंब नियोजन, पर्यावरण, बेटी बचाओ, स्त्री भ्रूण हत्या यांसारखे विषयही संदेशात्मक असतात. त्यातून एक नैतिक आचरण आणि शिकवण आपल्याला मिळत असते. रंगमंच, दूरदर्शन, आकाशवाणी, मौखिक लिखित मजकुरातील हा संदेश हा एकतर्फी नसतो, तर ते एक सांगणं असतं, म्हणजे श्रोत्यांशी साधलेला तो एक संवाद असतो.
त्यानंतर पुढचं कारण आहे संपर्कनिष्ठ. आता कार्य कुठलंही जेव्हा होत असतं तेव्हा प्रेक्षक आणि ग्रहणकर्ता म्हणजे श्रोता हा महत्त्वाचा ठरतोच. मग याच्यातील संपर्क वाढवणं किंवा कमी करण्याचं काम हे यातून होत असतं. उदाहरणार्थ, किती वाजले हो या वाक्यातून वेळ विचारण्याऐवजी अनोळखी माणसाशी ओळख करून घेण्याचे एक कार्य साध्य होऊ शकतं. असं होतं ना, आपणही प्रवासात आपल्याला अनेक अनोळखी व्यक्ती भेटतात, मग आपण डायरेक्ट त्यांच्याशी बोलायला सुरुवात करत नाही. आपण ही बस गेली का हो, ही ट्रेन गेली का, किंवा किती वाजले, एक प्रकारे असा एक उलट प्रश्न आपण विचारतो आणि मग आपलं संभाषण हे वाढायला सुरुवात होत असते. त्यामुळे संपर्काचं साधन काय आहे ते पण फार या ठिकाणी महत्त्वाचं ठरतं. त्यानंतर भाषाविषयक. आता जेव्हा भाषेचे कार्य होत असतं तेव्हा भाषा एक नाम आहे या वाक्यातून असे कार्य घडत असतं. भाषा हे कार्य भाषाविषयीच असतं. भाषेच्या संरचनेची, भाषिक व्यवहाराची, व्याकरणाची अशी विविध घटकांची चर्चा ही भाषेच्या साहाय्याने होत असते. त्यामुळे भाषा हे जीवन व्यवहाराचं साधन असतं. भाषा ही एक सामाजिक संस्था असते किंवा भाषेचं वर्णन भाषाच करीत असल्याने संदेशनाच्या या कार्यास भाषाविषयक कार्य असं देखील म्हटलं जातं. त्यानंतर काव्यात्मक म्हणजे पोएटिक. आता सौंदर्यात्मक कार्यामध्ये संदेश हा घटक केंद्रस्थानी असतो, तो महत्त्वाचा ठरतोच. तसं त्या पद्धतीनं भाषेमध्ये एकूणच उद्दिष्ट काय आहेत किंवा संदेश कुठला आहे, वेगळ्या शब्दात काय सांगितलेलं आहे, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी येत असतात. उदाहरणार्थ TS Eliot यांच्या स्टील हिल्सचा उचल पर्वत हा नियमबद्ध अनुवाद ठरेल. <clears throat> मात्र अचल कातळ हा अनुवाद सामाजिक संदर्भ बदलणारा आणि नियमोल्लंघन देणाराच ठरणार आहे. म्हणजे एक कवी आणि लेखकाची व्यक्तिगत शैली ही काव्यात्मक किंवा या पोएटिक भाषेतून घडत असते. म्हणजे दैनंदिन संदेशनामध्ये भाषेमध्ये आपण कथन करत असतो, कुठे, कधी, केव्हा, कोणी, कहा अशा संदर्भासह आपण भाषेचं कार्य पाहत असतो. त्यामुळं रोमान याकबसन यांनी सांगितलेले भाषेचे 6 मूलघटक आणि सांगितलेली भाषेची सहाही कार्य अत्यंत महत्त्वाचे ठरतात. आता भाषा व्यवहार आपण जे म्हणतो तो कसा, एक भाषा व्यवहार आणि सामाजिक व्यवहार कसा आहे, काय नेमकं यातलं नातं आहे? तर भाषा आणि समाजात दोन्ही गोष्टी या परस्परांवर अवलंबून आहेत. समाजात भाषेचा वापर केला जातो आणि भाषेचा वापर करण्यासाठी समाज अस्तित्वात लागतो. म्हणजे हे दोन्ही गोष्टी आपण वेगळ्या करू शकत नाही. भाषेशिवाय समाज किंवा समाजाशिवाय भाषा होऊ शकत नाही. त्यामुळे समाजातील विविध व्यवहार भाषेवर अवलंबून असतात. तर भाषेतील अनेक व्यवहार अथवा भाषेचे कार्य हे समाजावर अवलंबून असते. आपण एकमेकांशी संवाद साधतो, व्यवहार करतो भाषेच्या सहाय्याने. मात्र या सामाजिक व्यवहारांना एक भाषेचं अधिष्ठान असतं. भाषेला समाजाचा पाया असतो. समाज, संस्कृती, भाषा यांचे एक नातं एकाच रक्ताच्या नात्यातील भावंडांसारखे असते.
समाज आणि भाषा यांच्या दीर्घकालीन सहसंबंधातून त्या त्या प्रदेशाची संस्कृती, परंपरा या गोष्टी निर्माण होतात. संस्कृती, परंपरा, रीती, धर्म, विचार, मतं टिकवण्याचं कार्य ही भाषाच करत असते. शिवाय एका पिढीकडून दुसऱ्या पिढीला या सर्व गोष्टींचे, परंपरांचे वहन करण्याचे कार्य देखील भाषा करीत असते. मग भाषा आणि समाज हा परस्परांवर अवलंबून असतो. आपण असं जेव्हा म्हणतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की भाषेचा वापर जो आहे आदिम काळापासून सुरू झालेला दिसतो, पण त्याची निर्मिती सावकाश मंद गतीने आपल्याला झालेली दिसून येते. समाज निर्मितीचा जर विचार केला तर जीवन जगण्याच्या उद्देशाने आणि समान विशिष्ट हेतूने कार्य करणारा एखादा मानवी समूह म्हणजे समाज होय. आपण सतत समाज ही संकल्पना बोलण्यात वापरात आणत असतो. समाज काय म्हणेल, समाजाला काय वाटेल यासारखे प्रश्न समूह कसा एकमेकांशी निगडीत असतो हे आपल्याला लक्षात आणून येतं. जसं की मराठी समाज, बंगाली समाज, महाराष्ट्रीयन समाज, राजस्थानी समाज असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा अनुक्रमे आपण भाषा, प्रदेश असा आपण एक भेद करत असतो. मानवी समाज आणि मानवी संस्कृती म्हणजेच संस्कृती आणि अनेक विचार, संस्कृती म्हणजेच काय तर अनेक विचारांचं, पद्धतीचं, परस्परांचं, परंपरांचं ते संचित असतं. जसं की नेहमी खरं बोलावं, एकमेकांना सहकार्य करावं, दुसऱ्या भुकेल्या माणसाला आपल्यातील एखादा अन्नाचा घास द्यावा, एकमेकांशी सौजन्याने वागावे, पुण्य कमवावे, पाप टाळावे, एका एका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ, थेंबे थेंबे तळे साचे ही वाक्ये ह्याच विचारधारेतून आलेली आहेत. मग भाषिक व्यवहारातही या मूल्यांची जाण ठेवावी लागते. <clears throat> त्यानंतर भाषिक व्यवहारात मूल्यांची जाण ठेवताना एखादी मुलगी आपल्या आईला ए आई असं म्हणेल, पण तीच मुलगी सासरी गेल्यानंतर सासूबाईंना अहो आई असे आदरार्थी बोलते. मित्रांनी शिव्या घातल्या तर चालतील, पण आई, वडील, गुरु यांना कशा देता येतील? आता आधुनिक काळात मुले मुली वडिलांना ए बाबा असेही म्हणू लागलेले आहेत. बाबांसोबत मुले मुली ड्रिंक्स घ्यायला बसतात. याला बदललेल्या सामाजिक मूल्यांना जबाबदार धरावे लागतं. अर्थात ही मूल्य देखील माणसांनीच बदललेली आपल्याला पाहायला मिळतात. भान ठेवून बोललं नाही तर मग गैरसमज होतात. संवादाऐवजी विसंवाद निर्माण होतो. वेगवेगळ्या भाषा, बोलीभाषा बोलणाऱ्यांमध्ये वेगवेगळे संकेत असतात आणि मराठी माणूस जिव्हाळा निर्माण झाला की एकवचनी बोलू लागतो याचा प्रत्यय येतो. त्यामुळे लाडके देव, अभिनेते, खेळाडू, मित्र यांचा निर्देश आपण एकवचनी एकेरी करत असतो. तर भाषेची निर्मिती होताना भाषा शब्द जो आहे हा भाष म्हणजे बोलणे या अर्थाच्या संस्कृत धातूपासून बनलेला आहे. हे बोलणं अर्थातच मुखावाटे होत असतं, निघालेल्या ध्वनीतून ते सिद्ध होत असतं. भाषा या शब्दासाठी इंग्रजी पर्यायी लँग्वेज असा जरी असला तरी स्पीच या शब्दावरून भाषा मौखिक असते हे स्पष्ट होत असतं. वयवर्ष 18 महिने ते 48 महिने म्हणजे 1.5 वर्ष ते 4 वर्ष या काळात वाढणारे मूल ज्या समाजात वाढते त्या समाजाची भाषा ते अवगत करते, शिकते. त्यामुळे भाषा देवाने निर्माण केली, समाजाने निर्माण केली अथवा राजाने निर्माण केली या म्हणण्यात तथ्य नाही. तर पॉलिनेशियन भाषातज्ञ डॉक्टर राये यांनी इंगित सिद्धांत, जेस्टरल थिअरी भाषेच्या उत्पत्तीच्या संदर्भात मांडली आणि हावभावातून भाषेची उत्पत्ती झाली असं त्या सिद्धांताने मांडलं. म्हणजे जनावराप्रमाणे दात विचकणं, आनंदाने नाचणं, रडणं, भीती दाखवणं अशा हावभावातून, अशा खानाखुणातून विचारांची देवाणघेवाण केली जाते. आणि साहजिकच निसर्गाचे अनुकरण, हावभाव, श्रमपरिहारातून येणारे गुणगुणे, प्रेमभावना व्यक्त करताना होणारे नादमय उच्चार, आजूबाजूच्या प्राण्यांच्या आवाजाचे अनुकरण या पद्धतीने भाषेत अनेक शब्दांची भर पडत गेलेली पाहायला मिळते. जसं की ढगांचा गडगडाट, विजांचा कडकडाट, सापाची सळसळ, कुत्र्याचा भोभो, कावळ्याचं कावकाव, ह्या सगळ्यातून आपल्याला लक्षात येतं की माणसाने ह्या सगळ्या गोष्टींचं अनुकरण केलेलं आहे. आता भाषेची सामाजिकता जर आपल्याला पाहायला गेलं तर भाषा एक सामाजिक अवस्था आहे हे आपल्याला माहितीच आहे. समूहाने स्वीकारलेली आहे भाषेला. तिचे नियम मग व्याकरणिक असोत किंवा संकेतबद्ध असोत किंवा सामाजिक असोत, ते त्या व्यक्ती पाळत असतात. <clears throat> प्रत्येक व्यक्ती आपोआपच सहजगत्या त्या त्या नियमांची उजळणी मनातच करीत असतो अथवा बोलत असतो. माझं पोट भरलं पण यरवाळीच बोट कापलं, रागात आलं. अरे तुम्ही जेवलात की नाही? जेवून घ्या बरं लवकर. लवकर निजे लवकर उठे त्यास आरोग्य लाभे. मी उद्या मुंबईला एरोप्लेनने निघणार आहे, बाय. आता ही जी काही वेगवेगळी चार वाक्य आहेत त्या व्यक्ती एका कुठल्या वयोगटातील आहेत किंवा कुठल्या सामाजिक सांस्कृतिक थरातील आहेत याचा अंदाज आपल्याला बांधता येतो त्या भाषेच्या आधारे. म्हणजेच काय तर समाजात भाषेचं महत्त्व खूप मोठं आहे. संपर्क साधणे, संवाद साधणे, दैनंदिन मोठमोठे व्यवहार करणे हे भाषेमुळे शक्य होतं. जिथली भाषा आपणास येत नाही तिथे गेल्यावर आपली काय अवस्था होते हे महाराष्ट्रातील मराठी माणसाला माहीती आहे. म्हणजे महाराष्ट्रातील माणसाला मराठी येते, तोच माणूस बेंगलोर किंवा कर्नाटकातील शहरात गेल्यास तेथील स्टँडवरील कन्नड बोर्ड, कन्नड बोलणे, कन्नड पाट्या पाहिल्यास ऐकल्यास त्याला काहीच कळणार नाही. तो चक्क तिथे अडाणी माणूस ठरणार आहे, पण आपल्याला तिथलं काही माहीतच नाही आहे. म्हणजे अनेकदा समाज आपणहून स्वयंस्फूर्तपणे नवभाषा निर्माण करत असतो. भाषा अथवा शब्द चटकनपणे सरावाचे होतात आणि बरेचसे शब्द तयार झालेले आहेत. त्यानंतर एक श्री के क्षीरसागर यांच्या मराठी भाषा वाढ आणि बिघाड या पुस्तकातील एक लेख या ठिकाणी दिलेले की माझ्या एका मित्राच्या मुलीने तामिळ भाषी मद्रासी ब्राह्मणाशी प्रेमविवाह केला. अर्थात तिला सासरी माहेरी तसा विरोध नसला तरी तिचे सर्वच गणगोत तिच्याकडे काहीशा चमत्कारिक कुतूहलाने पाहत असे. आमच्या शेजारच्या महाराष्ट्र मंडळाच्या विहिरीत एखादी बाई कमरेला डब्बा बांधून पोहण्याकरता शिरली म्हणजे ज्यांना पोहायला येत नाही आणि शिकायचंही नाही असा बाया विहिरीच्या काठांवरती नुसत्या पाहत बसतात. तशी काहीशी तिच्या नातेवाईकांची दृष्टी मला वाटली. एकदा एका सभेत तिची सासू मला भेटली. ती मुद्दाम तिच्या महाराष्ट्रीयन सुनेची चौकशी करत होती. मद्रासी बाई म्हणून तिला इंग्रजीत विचारित होतो. तर पुण्याच्या एका वर्षाच्या मुक्कामातच मराठीचा बऱ्यापैकी सराव करून ती मराठीत बोलत होती. चुका होत होत्या, पण माझ्या इंग्रजीतही तितक्याच हास्यास्पद चुका बहुधा एखाद्या इंग्रज बाईला काढता आल्या असत्या.
मला मात्र तिच्या चुका जाणवून हास्य दाबावे लागत असे. तरी तिने इतक्या लवकर मराठी बोलण्याचा सराव केलेला पाहून मला खरंच नवलच वाटले. <clears throat> ती पुढं म्हणाली, आमचं सूत चांगलं आहे, पण तुमचं मराठी लोक चांगलं नाही असा सांगावा लागेल. ती म्हणाली, यापेक्षा चांगलं मराठी मी बोलू लागले असते, पण तुमचे लोक आमच्याशी मुद्दाम आमच्यासारख्या चुका करून बोलतात. बोलण्यापेक्षा हसणेच फार. आणि माझ्या महाराष्ट्रीयन सुनेकडे तर जणू गुन्हेगारासारखे पाहतात. हा गमतीचा आणि दुःखदायक संवाद मला परवा आंतरभारतीने घडवून आणलेल्या एका महत्त्वाच्या आंतरप्रांतीय संपर्कामुळे ठरला. म्हणजे एकंदरीतच आंतरभारतीय भाषेच्या संपर्कामुळं अनेक प्रांतातल्या लोकांमध्ये आंतरभारतीची एक वृत्ती, स्पिरिट निर्माण व्हायला लागलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आंतरभारतीची चळवळ देशाच्या दशदिशांना जशी पसरलेली आहे तशीच ती व्यक्ती व्यक्तीच्या अंतरंगात देखील भिनलेली आपल्याला दिसून येते. त्यानंतर इंडो अमेरिकन मैत्रीमंडळ, रुसो इंडियन मित्रमंडळ यांची उपयुक्तता तर आहेच, पण आकाशाला गवसणी घालण्याच्या नादात आपण आपल्या तक्त्याला आणि तंबोऱ्याला गवसणी घालायला विसरू लागलो तर बावळटपणा होईल. मला वाटते हा बावळटपणा आज आम्ही भरपूर प्रमाणात करीत आहोत. हेमिंगवेच्या पुस्तकांची नावं विचारली तर आमचे विद्वान संस्थेतील 24 नावांसारखी पाठ म्हणतील, पण चार प्रमुख गुजराती कानडी ग्रंथकारांची नावे सांगा म्हटले तर दोन सुद्धा सांगता येणार नाहीत. म्हणजेच काय तर कानडी गुजराती या महाराष्ट्रीयन सरमिसळच आहेत, पण मलबारी म्हणजे केरळ प्रांतीय, तेलुगू, तामिळ अनेक पिढ्या राहत आहेत. अलीकडे पंजाबी, सिंधी, बंगाली हजारोंनी त्या त्या ठिकाणी ते वास्तव्यास तयार झालेले आहेत. ती स्थिती मराठी शहरातील मुसलमानांची आहे. आम्हाला मुसलमान धर्माची, धर्मग्रंथांची, ग्रंथप्रकारांची, कवींची ही स्थिती आपल्याला दिसू लागते. झाली तर इंग्रजीवरून व्हायची, पण रविवार पेठ ओलांडून गणेश पेठेत गेलो की अरबस्थान, त्यानंतर इराणच्या संस्कृतीची झलक आपल्याला इथं पाहायला मिळते. हिंदू मुसलमानाचा इतिहास अंशतः झगड्याचा, वैरभावनेचा आहे हेही आपल्याला जाण आहे. पण नुसत्या बुजरेपणानं वैरही साधणार नाही की सलोखाही होणार नाही, ही एक काळजी या ठिकाणी घेतलेली आपल्याला दिसून येते. तरी आमच्या सर्वोदयी मंडळींच्या भाषणांपेक्षा अनेक उमदी आणि प्रामाणिक अशा पद्धतीची भाषणं या ठिकाणी आपल्याला सुरुवातीपासून झालेली पाहायला मिळतात. म्हणजे जोपर्यंत स्वजन आणि परकीयांकडे इंग्रजीच्या डोळ्यांनी पाहत राहू तोपर्यंत आम्ही क्षीरसागर राज्य मराठी विकासा म्हणजे आम्ही काय करू तर आम्ही स्वाभिमानी, धीट आणि शेजारधर्मी नागरिकांसारखे वागू शकणार नाही, असं एक मत या ठिकाणी. संदर्भ मराठी भाषा वाढ आणि बिघाड, क्षीरसागर, राज्य मराठी विकासन संस्था, प्रकाशन मुंबई, पृष्ठ क्रमांक 131 133मध्ये दिलेला आहे. यावरून आपल्या लक्षात येतं की भाषा एक सामाजिक संस्था आहे. भाषा आणि समाजाचा जवळचा अनुबंध आहे. दोन्ही गोष्टी स्वतंत्ररित्या जगू शकत नाहीत. त्यामुळे समाजाच्या वेगवेगळ्या संकेतांमुळे, विचारांमुळे, त्यानंतर मूल्यांमुळे आपण एकमेकांशी आदरार्थी अथवा एकवचनी असे वागत असतो आणि भाषेनेच आपण आपले विचार, मते, संस्कार, संस्कृती टिकवून ठेवली पाहिजे किंवा टिकवली आहे. भाषेचे नवनवीन शोध लावणे माणसाला शक्य झालेलं आपल्याला पाहायला दिसून येतं.